सेवालाल महाराज की जय, जगदंबा देवी की जय, राम महाराज की जय, सामका माता की जय, जेताबाया की जय.
परात ना खाव नाही का बोलतेच बेटरोज भाजी. ए र- डोकरी हो.
कोई कोण रे आप संपगे.
कसं
करो, चालू चालू करो.
उस देखो, उस देखो, खातू खातू उस देखो. हा खाओ. काय लायचं?
जननी साती भवानी गाऊ तारो नाम.
कादर खान.
जगत जननी साती भवानी गाऊ तारो नाम. पायी यात्रान शतभक्त आयच आयच गोरु रे काम. बोलो सेवालाल महाराज की जय, जगदंबा देवी की जय, धर्मगुरु रामराव महाराज की जय.
ए राबडी वाळा अंग देखो.
हा, चालेल भाऊ, चालेल चालेल.
विठ्ठल राठोड मुंबईचे सरे वाढले पातळाचे ताटी. विठ्ठल राठोड मुंबईचे सरे वाढले पातळाचे ताटी.
चल चल हा चल.
माणिक मोती हिरवे कंकरी हिरुंग्याची सोसाटी. शेतकऱ्यांनी शेत वाविले.